जय श्रीराम भावांनो. भावांनो, king_of_jalna तरुणाचे प्रेरणास्थान आणि हिंदू धर्माला मानणारे असे जालन्याचे किंग गजानन भाऊ तौर यांच्याविषयी आज आपण माहिती जाणून घेणार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून स्वर्गीय गजानन भाऊ तौर यांचा परिचय, त्यांचं शिक्षण, त्यांचं राजकीय स्थान व त्यांचं धर्मासाठी कार्य आणि गोरगरिबासाठी कार्य आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, गजानन भाऊ यांचा परिचय सांगताना गजानन भाऊ हे महाराष्ट्र राज्यातील जालना या जिल्ह्यामधून घनसावंगी या तालुक्यातील शिवणगाव या गावी राहायचे आणि गजानन भाऊ यांचं वडिलाला जालना येथे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये नोकरी असल्यामुळे गजानन भाऊ तौर यांचं संपूर्ण कुटुंब हे जालना येथील स्थानिक झालं. गजानन भाऊ तौर हे यांचं शिक्षण हे प्राथमिक शिक्षण हे जालना येथेच झालं आणि गजानन भाऊ यांचं उच्च शिक्षण हे जालना येथे मत्स्योदरी कॉलेज येथे झालं. गजानन भाऊ तौर यांचं नाव गजानन मच्छिंद्रनाथ तौर हे आहे. गजानन भाऊ तौर हे सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखलं जातं आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये त्यांचं मोठं स्थान आहे. गजानन भाऊ तौर हे समाजामध्ये वावरत असताना अनेक समाजासाठी खूप असं महान कार्य केलेलं आहे. गजानन भाऊ यांनी मराठा समाजासाठी आंदोलन करते मनोजदादा जरांगे पाटील यांचं जेव्हा आंतरवाली सराटी इथे सभा होती, त्या सभेसाठी गजूभाऊ यांनी 50,000च्या वरती शीतपेय म्हणजे थंड माझाच्या बाटल्याची वाटप देखील केली आहे. गजानन भाऊ यांनी धार्मिक कार्यामध्ये खूप असं कार्य आहे. गजानन भाऊ यांनी जालना येथे सर्वात मोठी राम जयंती ही जालनामध्ये सुरू केली. गजानन भाऊ यांनी अनेक कार्यक्रम असताना हिंदू धर्माचे गजानन भाऊ यांनी 1 लाखाचं फराळाची वाटप देखील केली होती. गजानन भाऊ हे कट्टर रामाचे भक्त होते आणि हिंदू धर्माला मानणारे होते. त्याच कारणामुळे त्यांचं हिंदू धर्मामध्ये आणि इतर लोकांमध्ये खूप मोठं असं स्थान होतं आणि त्याच कारणामुळे गजूभाऊ यांचा तरुणामध्ये क्रेज होता. गजानन भाऊ हे समाजासाठी नेहमी कार्य करत असते. गजानन भाऊ गरीबातला गरीब माणसासाठी नेहमी कार्य करत असते. गजानन भाऊ हे गरिबासाठी कोणतं कार्य करायचे? गजानन भाऊ हे गोरगरिबाचं जे एखाद्याचं दवाखान्यातील काम असो, एखाद्या कोर्ट कचेरीमधील काम असेल, एखाद्याचं शासकीय काम असेल, नुसतं गजानन भाऊ हे नेहमी हजर राहायचे. गजानन भाऊ हे वर्षातील 365 दिवसामधील 24 तास कधीही फोन करा, या कार्यासाठी नेहमी गजूभाऊ पुढे राहायचे. गजानन भाऊ यांचं नाव सांगितल्या गजानन भाऊ यांचं नाव सांगितल्याबरोबर त्यांचं कार्य व्हायचं आणि त्यांचं गरिबाचं काम व्हायचं. गजानन भाऊ हे जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांचे कट्टर कार्यकर्ते होते आणि त्यांनी अर्जुन भाऊ यांच्यासाठी खूप मोठं कार्य केलं आहे. गजानन भाऊ यांनी आत्ताच अर्जुनराव खोतकर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी क्रिकेट चषकाचं आयोजन केलं होतं, ते म्हणजे अर्जुन चषक क्रिकेट.
गजूभाऊ यांनी खूप असं महान कार्य करून गेले आणि गजूभाऊ यांनी लाखो लोकांची संख्या ही सोशल मीडियावर मिळवली आहे. त्या सोशल मीडिया त्यांची खूप ॲक्टिव्ह राहायची. गजानन भाऊ यांचा नुसतं नाव ऐकलं तर जालना हा हलायचा. मुख्य कारण म्हणजे तरुणासाठी ते नेहमी कामी यायचे, म्हणूनच त्यांना किंग ऑफ जालना म्हणूनही ओळखलं जात असे. लोक म्हणतात की गजूभाऊ खूप मोठे गुन्हेगार होते आणि त्यांनी अनमाळ संपत्ती कमविली. मित्रांनो, गजूभाऊ हे गुन्हेगार होते असं म्हटलं जातं, परंतु गजूभाऊ हे नेहमी गरिबासाठी कामी यायचे आणि गुन्हेगारासाठी गुन्हेगारच होते आणि गरिबासाठी हे नेहमी हात पुढे धरून काम करायचे. मित्रांनो, लोक म्हणतात की गजूभाऊ यांनी खूप मोठी संपत्ती कमवली. मित्रांनो, गजूभाऊची संपत्ती मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, गजूभाऊ यांची भर दिवसा हत्या केली. त्याच वेळेस गजानन भाऊ यांचे अंत्यसंस्काराची बातमी कळताच लाखो लोकांची अंत्यसंस्कारासाठी लोकसंख्या जमा झाली होती. ती गजूभाऊ यांनी सर्वात मोठी संपत्ती कमवून ठेवली. मित्रांनो, गजूभाऊ यांनी खूप असं कार्य केलं. अशा व्यक्तींना पुन्हा एकदा भाव पूर्ण श्रद्धांजली. जय श्रीराम.